नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर बघा, आज इकडं ना आमचं गायांना अंघोळ घालायचं काम चाललंय. बघा, एकदम शांत उभं राहते, कारण की उष्णता वाढल्यामुळं त्यांना पण असं वाटतं की छान थंड वाटतंय, म्हणून त्या एकदम शांत उभ्या आहे. बघा कशा, त्यांना पण भारी वाटतं, थंड थंड पाणी मस्त तळ्याचं आपलं. आता ही बघा कशी चकाचक धुवून काढली आपण, बघा कशी बघते मस्तपैकी. आता हे गायांना पण धुवायचे आणि खालचे आपले मॅट पण स्वच्छ धुवून काढायचे. ऊन वाढल्यामुळं प्राण्यांना पण त्रास होतो, ज्या पद्धतीने माणसांना होतो त्याच पद्धतीने त्यांची पण तेवढीच काळजी घ्यायला लागते. आता एक एक गाई धुवायचं काम चाललं आहे आपलं इकडं. या अजून एक दोन राहिले आणि खालचे मॅट पण धुवायचं काम चाललं आहे.